नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून नाशिक रोड महाकर्मी बुद्धविहार सुशोभीकरण तसंच प्रभाग क्रमांक एकवीस पगारे गांगुर्डे चाळ सुभाष रोड रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. नाशिक पूर्व मतदारसंघात सातत्यानं विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच उद्घाटन सोहळा नाशिक पूर्व मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राहुल ढिकले यांच्या प्रयत्नातून मतदारसंघाला मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला. नाशिक रोड भागात बुद्धविहार सुशोभीकरण पस्तीस लाख रुपये आणि गांगुर्डे पगारे चाळ सुभाष रोड रस्ता काँक्रिटीकरण दीड कोटी रुपयांचा निधी सामाजिक कार्यकर्ते संतोष क्षीरसागर, ट्रस्टी अध्यक्ष विलास गांगुर्डे यांच्या प्रयत्नातून देण्यात येऊन आमदार ढिकले यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
महाराज की.
यावेळी सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर त्रिशरण पंचशील देऊन नारळ श्रीफळ फोडण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर आमदार राहुल ढिकले, सामाजिक कार्यकर्ते संतोष क्षीरसागर, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, विलास गांगुर्डे, सनी वाघ, नैना वाघ, समीर शेख, किशोर खडताळे, शशीबाई उनवणे, शरद मोरे, शांताराम घंटे, रविकांत भालेराव, माणिक साळवे, साहेबराव गायकवाड, अविनाश वाघ, राहुल लोखंडे, महेंद्र तायडे, राजू गांगुर्डे, भारत पुजारी, नितीन चिडे, सुमित निकम, शिवाजी हांडोरे, रोहित निर्भवने, महेंद्र आहिरे, दिनेश निकाळे, सुनील आडके, अनिल गांगुर्डे, बाळासाहेब शिंदे, संतोष श्रीवंत, संतोष पाटील, मिलिंद देहाडे, प्रकाश पगारे, मानकर सर, बौद्धाचार्य P K Gangurde, Nandu Jadhav, M R Gangurde, Arun Bhadrange आदींसह धम्मोपासक उपासिका समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तिथं एक चांगलं स्मारक कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतोय. नाशिक रोडला पण आपण आत्ताच जे शिवाजी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकर साहेबांचा पुतळा जो आहे त्या पुतळ्याला क दर्जाचा पर्यटन दर्जा आपण मिळवून दिला. कारण जेव्हा जेव्हा आपण त्या भागात निधी घ्यायला बघतो तेव्हा कुठं ना कुठं काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि मग नगर विकासचा निधी, डी पी डी सीचा निधी द्यायचं झालं तर पन्नास लाख रुपये सत्तर लाखाच्या वरती देता येत नाही. पण आता पर्यटनचा निधी आपल्याला घेतल्यामुळे आपण पाच ते दहा कोटी रुपयापर्यंत तिथे निधी खर्च करू शकतो आणि त्याच्यामुळे मी त्या भागाला क दर्जाचा पर्यटनचा आपण दर्जा मिळवून दिला आणि पाच कोटी रुपये तिथं मंजूर पण केलेले आहेत, जे आपल्या येत्या जूनमध्ये ते काम चालू होईल. आणि आमच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याची एक मोठी मागणी आणि आपल्या आंबेडकर अनुयायांची एक मोठी मागणी तिथं पूर्ण होईल. त्याच्यामुळे आपण सर्व नसता, कारण आपण जेव्हा मी निवडणुकीला उभे राहिलो तेव्हा निवडणुकीला जो आपल्याला संकटात आणि मदतीच्या गरजेच्या वेळेस जो उभा राहतो तोच आपला नातेवाईक, तोच आपला भाऊ, तोच आपला मित्र असतो. आणि तुम्ही सगळे उभे राहिला म्हणून मी इथं आमदार झालो. त्याच्यामुळे आपल्या उपकाराची परतफेड करायची ही माझी वेळ आहे. आणि मी आतापर्यंत असं कधी केलं नाही की एखादं काम धरलं आणि त्याचे फक्त बिलं निघाले, असं माझ्याकडून होत नाही. त्याच्यामुळे हे जे काम आहे हे आता तुम्ही लक्ष ठेवा, जर कुठे गरज पडली तर पस्तीस लाखाच्या वरती पण आपण जूनमध्ये निधी त्याची तरतूद करून घेऊ, जेणेकरून इथं एक चांगलं काम उभं राहील. आणि कालही मी बघितलं, आजही बघितलं, आपल्या सर्वांचा आभार मानतो की ह्या बौद्ध विहारात आपण संविधान ठेवतात. कारण मी कायद्याचा अभ्यासक आहे, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते मी अभ्यास करून त्याच्यात पदवी घेतलेली आहे, पाच वर्ष त्याच्यात मी शिकलेलो आहे. आणि एवढं अवघड त्यांनी केलं की सोळा सोळा तास अभ्यास करून आम्हाला ते लवकर लक्षात राहत नाही जे बाबासाहेबांनी लिहिलंय. आणि त्याच्यामुळे एक वेगळं भावनिक नातं असं बाबासाहेबांचं आणि प्रत्येक वकिलाचं असतं, कारण त्यांनी जो पेशा स्वीकारला होता त्या पेशात आम्ही अभ्यास करून पदवी मिळाली आणि त्याच्यामुळे फक्त आपल्या बौद्ध धर्माचं नाही तर भारतीय संविधानाचं घर म्हणून आज आपलं बुद्धविहार ओळखलं जातो. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी खरंच आभार मानतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.